नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक अकरावा पाठ आपले घर व पर्यावरणचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, पर्वतीय प्रदेशात खालीलपैकी कोणते घर योग्य ठरेल? त्यापुढे अशी खूण करा. घरांचे निरीक्षण केल्यावर तुमच्या लक्षात येईल की या घरांमधील कौलारू, बहुमजली व पक्के घर पर्वतीय प्रदेशामध्ये योग्य ठरेल. त्याचे कारण आहे, पर्वतीय प्रदेशात वाऱ्याचे, थंडीचे व पावसाचे प्रमाण अधिक असते. त्यामुळे पर्वतीय प्रदेशात मातीने सारविलेल्या गवताच्या छपरांचे बहुमजली कच्चे घर योग्य ठरत नाही, तर सिमेंट, विटा, कौले इत्यादी साहित्य वापरून बनवलेले भक्कम घर योग्य ठरते. पर्वतीय प्रदेशात तुलनेने कमी सपाट प्रदेश आढळतो. त्यामुळे पर्वतीय प्रदेशात मोठ्या आकाराचे घर योग्य ठरत नाही, तर तुम्ही लहान आकाराचे बहुमजली व पक्के घर योग्य ठरते. आ. बहुमजली घर बांधताना मुख्यतः कोणते साहित्य वापरतात? योग्य पर्याय निवडा. पर्याय आहेत, पहिला पर्याय आहे वाळू, कोळसा, सिमेंट, विटा. दुसरा पर्याय आहे सिमेंट, विटा, कापूस, लोखंड. आणि तिसरा पर्याय आहे लोखंड, सिमेंट, वाळू, विटा. आणि त्याचा योग्य पर्याय आहे लोखंड, सिमेंट, वाळू, विटा. बहुमजली घर बांधताना मुख्यतः लोखंड, सिमेंट, वाळू, विटा हे साहित्य वापरतात. प्रश्न दोन, घरे बांधताना पुढील बाबींना तुम्ही कसा प्राधान्यक्रम द्याल? बाबी आहेत आराम, रचना, हवामान. उत्तर, घरे बांधताना हवामान, आराम, रचना या पद्धतीने मी प्राधान्यक्रम देईन. प्रश्न तीन, तुमच्या घरातील कोणत्या बाबी पर्यावरणपूरक आहेत त्यांची यादी तयार करा. उत्तर, आमच्या घरातील पुढील बाबी पर्यावरणपूरक आहेत. घरातील मोठ्या खिडक्या, घरासमोरील अंगणातील फुलझाडे, पावसाचे पाणी साठवण्यासाठी घरामधील अंगणात बांधलेला हौद, ओल्या कचऱ्याचा वापर करून खत बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या मातीचा जुना मोठा माठ इत्यादी वस्तू आहेत.
पुढील प्रश्न आहे, घरातील कोणकोणती उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो? उत्तर, घरातील दिवे, पंखा, घड्याळ, कुकर, गीझर इत्यादी उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो. प्रश्न चार, बांधकामाच्या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण आढळते? उत्तर, बांधकामाच्या ठिकाणी जलप्रदूषण, वायू प्रदूषण, मृदा प्रदूषण व ध्वनी प्रदूषण या प्रकारचे प्रदूषण आढळते. प्रश्न पाच, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, बेघरांसाठी शासनामार्फत कोणत्या योजना राबवल्या जातात? उत्तर, बेघरांसाठी शासनामार्फत घरे बांधून देण्यासाठीच्या विविध योजना तसेच रात्रनिवारा इत्यादी योजना राबवल्या जातात. दुसरा आहे, मानवाने कोणत्या प्रकारचे घरे बांधली पाहिजेत? उत्तर, मानवाने कायमस्वरूपी परंतु पर्यावरणपूरक घरे बांधली पाहिजेत. तीन, विनाशी ऊर्जा स्रोत म्हणजे काय? उत्तर, जे ऊर्जा स्रोत वापरल्यामुळे झपाट्याने संपुष्टात येतात ते ऊर्जा स्रोत म्हणजे विनाशी ऊर्जा स्रोत होय.